NAB संचलित ममता मूकबधिर विद्यालय व राजीव गांधी memorial school for the blind यांच्या संयुक्त विद्यमाने आज शाळेमध्ये आषाढी एकादशीनिमित्त विठुरायांची दिंडी हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी पालखीची पूजा प्रमुख पाहुण्या सौ रुपाली कोल्हापुरे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी संस्थेचे सेक्रेटरी शशीभूषण यलगुलवार उपस्थित होते. तसेच ममता मूकबधिर विद्यालयाच्या मुख्याध्यापिका संगीता गायकवाड, राजीव गांधी अंधशाळेचे मुख्याध्यापक सौरभ शिंगाडे उपस्थित होते. यावेळी सर्व मूकबधीर आणि अंध विद्यार्थ्यांनी विठुरायाच्या दिंडीचा अनुभव घेतला आणि सर्व विद्यार्थी विठुरायाच्या भक्तीमध्ये तल्लीन झाले होते. यावेळी विद्यार्थी वारकरी वेशात, संताच्या वेशात तयार झाले होते. यावेळी सूत्रसंचालन सौ मेघा जोशी यांनी केले. तसेच या कार्यक्रमासाठी अन्नपूर्णा साखरे, उज्ज्वला पराळे, तेजश्री श्रीरखम, शाहिस्ता, इतर सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
पंढरीनाथ महाराज.